सांगली जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून पडणाऱ्या संततधार आणि मुसळधार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर आणि संभाव्य आपत्ती लक्षात घेता सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर अशोक काकडे यांनी आज कृष्णा आणि वारणा नदीपात्राची पाहणी करत पूर परिस्थितीचा आणि संभाव्य आपत्तीचा आढावा घेतला. सांगलीतील आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीपात्राची डॉक्टर अशोक काकडे यांनी पाहणी करत महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्याकडून संभाव्य पूर परिस्थितीची आणि त्यानंतरच्या उपाययोजनांबाबतची माहिती घेतली. याचबरोबर हरिपूर येथील कृष्णा वारणा संगमासी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी भेट देत तेथील पाणी पातळीची माहिती घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत स्थानिक पदाधिकारी अरविंद तांबेकर यांच्यासहित शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मागील पूर परिस्थितीत केलेल्या उपाययोजनांची माहिती जिल्हाधिकारी काकडे यांनी घेत संपूर्ण शासकीय आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांना सज्जतेचे आदेश दिले आहेत.
सांगली शहर हे कृष्णाकाठी वसलेलं शहर आहे आणि कृष्णाकाठी असल्यामुळे पूर्वीपासून अत्यंत सधन आणि संपन्न असं शहर आहे. परंतु गेले काही वर्ष 2005पासून इथे पुराचं पाणी शहरामध्ये काही कालावधीसाठी घुसत आहे. या अनुषंगाने प्रशासनाने आता पूर्ण तयारी केलेली आहे. प्रशासन सज्ज झालेलं आहे, महानगरपालिकाही सज्ज झालेली आहे आणि इरिगेशन डिपार्टमेंट, पाटबंधारे विभाग या सगळ्यांच्या एकत्रित सहकार्यामुळे आपल्या यावर्षीचा पूर कंट्रोल करायचा आहे. मला आपल्याला सांगायला आवडेल इथे की सर्वांनी डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन प्रत्येक गाव न्याय आणि शहर न्याय, शहरातले वॉर्ड न्याय करायला आम्ही आता सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर पुराच्या पाण्याची पातळी, नदीच्या पाण्याची पातळी ह्याच्यावर दररोज मॉनिटरिंग इरिगेशन विभागामार्फत केलं जातं आणि महानगरपालिकेमार्फतसुद्धा रिमोट सेन्सिंगनी नियंत्रण केलं जातं. मला आपल्याला सांगू इच्छितो की शक्यतो 30 फुटापेक्षा जास्त पाण्याची पातळी वाढली कृष्णेतली तर सगळ्यात पहिल्यांदा मगरमच्छ कॉलनीमध्ये पाणी जातं आणि त्या कॉलनीला शिफ्ट करण्याची सगळी व्यवस्था महानगरपालिकेने आधीच तयारी करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपली ॲक्च्युली धोक्याची पातळी ही 45 फूट आहे आणि कृष्णेच्या पाण्याची ही पातळी 45 फुटाच्या वर गेल्यानंतर शहरामध्ये पाणी शिरतं. त्या अनुषंगाने सुद्धा आमची सगळ्यांची तयारी आहे. पण हा पूर मॅनेज आपल्याला करता आला पाहिजे, त्यासाठी कोयना आहे, वारणा आहे, ही धोम आहे, ही वरच्या भागातली धरणं आहेत. या अनुषंगाने जिल्हाधिकारी सातारा जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी अलमट्टी यांच्या सर्वांबरोबर आम्ही एक समन्वय यापुढे ठेवणार आहोत. आज मी खऱ्या अर्थाने पुराच्याच अनुषंगाने पाहणी करायला आज आयर्विन पुलाच्या इथे कृष्णा काठावर आलेलो आहे. इथून मी हरिपूरलाही जाणार आहे आणि हरिपूरवरून मी पुढे मिरजमधल्या कृष्णा घाटावर पण जाणार आहे. धन्यवाद.